आणि उपस्थित होता आणि व्यासपीठावरही उपस्थित होता काय भावना आहेत आपल्या आमदाराबद्दल भावनेचा काय प्रश्नच नाही प्रचंड जनसमुदाय आणि लोकांचा जल्लस बघून आपल्याला तेवीस तारखेच्या रिझल्टचा अंदाज आलाच असेल एकीकडे जनता आणि एकीकडे पुढाऱ्या आहे अशी निवडणूक होते आणि आजची ऐतिहासिक सभा पाहायला मिळाली आणि तीही अकलूच्या बालेकिल्ल्यामध्ये काय सांगाल आपण ही सभा कुठेही जरी असते माळशिरस तालुक्यात कुठे जरी घेतली असती तरी जनतेचा एवढाच प्रति एवढाच प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद राहिला असता कारण रामाच्या कामामुळे जनता त्यांच्यावर खूप खुश आहे आणि काही जरी झालं तर जनतेने ठरवलं की आपल्याला हाच आमदार पाहिजे कारण पुढचं पाच वर्ष त्यांना विकासच बघायचा बघायचं आहे तुम्ही ही गाव दौरे करत होता महिलांचा कसा प्रतिसाद आहे आणि बहीण लाडकी योजना काय सांगाल त्याबद्दल खरं तर लाडकी बहीण योजना आत्ता आली पण गेल्या तीन वर्षापासून रामभाऊचं जे काम आहे महिलांच्या प्रति जो आदर आहे महिलांची जी छोटी मोठी कामं असतील जनता दरबारातून महिला थेट त्यांच्यापर्यंत पोहोचत होत्या आरोग्याची कामं असतील रस्त्याची कामं असतील अगदी छोटे छोटे नळाची सुद्धा कामं असतील ते रामभाऊनी थेट केलेले आहेत आणि प्लस म्हणजे त्यांचे काम प्लस ही लाडकी बहिणी योजना हे दुधात साखरच ठरली ठरेल आणि आन ठरली आणि ठरेलसुद्धा त्यामुळं फुल हंड्रेड पर्सेंट रामभावसात होते आम्हाला आमदार दौरे करत होता आता दौऱ्या दरम्यान प्रतिसाद कसा मिळाला महिलांचा आणि जनतेचा एकदम छान महिलांचा तर शंभर टक्के प्रतिसाद होता महिला म्हणाल्या की ज्याचं खाल्ले त्यालाच आम्ही देणार आम्ही भावाला कधीही विसरणार नाही आणि शंभर टक्के आम्ही रामभावलाच मत देणार आमच्या घरच्यांचा कितीही विरोध असला तरी आम्ही महिला त्यांना विसरणार नाही आज या ठिकाणी प्रचाराला आला होता आणि लाडकी बन योजनेबद्दल काय सांगाल आज लाडकी बहीण योजनेचा तर पाठिंबा आहेच महिलांना आणि इत म्हणजे आम आज, आज आमदार रामभाऊ सातपुते हे आमदार झाल्यापासून आमच्या तालुक्यातील महिलांना जो त्यांनी मानसन्मान दिला आहे तो खरंच वाखण्याजोगा आहे आणि आज या ठिकाणी गडकरी साहेबांच्या सा सभेमध्ये त्यांनी आमच्या माळशिरस तालुक्यातले जे महत्त्वाचे मां प्रश्न मांडलेत एक दुष्काळग्रस्त तालुका पश्चिम भाग आणि जी दुष्काळग्रस्त गावं आहेत त्यांचा समावेश करून घेणं हा महत्त्वाचा प्रश्न आणि ते प्रश्न मांडताना अगदी आम्ही भारावून गेलो आहे की हे काम आमचे रामभाऊ सातपुतेच करू शकतात आणि आम्हाला दुष्काळमुक्त करू शकतात आणि आमच्या गावामध्ये एक सुसज्ज अशी एम आय डी सी ते आमच्या तालुक्यामध्ये स्थापन करू शकतात हा आम्हाला विश्वास आहे त्यामुळे आम्हाला इथून पुढे पण भावी आमदार म्हणून आमदार रामभाऊ सातपुतेच पाहिजेत त्या <laughs> व्यक्तीबद्दल बोलायचं झालं तर ती व्यक्ती अशी आहे की शून्यातून विश्व निर्माण करू शकते एवढ्या एका वाक्यावरतीच त्या व्यक्तीची ओळख आपल्याला पारखता येईल आणि सगळ्यांचा विकास आणि कामाचा माणूस अशीच ब लोकांच्या मनामध्ये त्यांची भावना आहे आणि ते नक्कीच घर करतील आणि नी येणारी निवडणूक नक्कीच ते मोठ्या फरकाने जिंकतील <सवत्तितिति> लाडक्या भावामुळे लाडक्या बहिणीची दिवाळी खूप सुंदर झाली चांगली झाली छोट्या छोट्या गरजा पूर्ण झाल्या ह्यानुसार येते म्हणजे पंचवार्षिकला आमचे लाडके आमदार हे आणखीन एकदा निवडून अशी आमची इच्छा आहे